नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील राजकीय नाट्यमय घडामोडी. परंडा शहरातील वैदू समाजाचा एकाच दिवसात दोन वेळा शिवसेनेत प्रवेश. वैदू समाजातील नागरिकांनी ठाकरे गटातून शिंदे गटात प्रवेश व पुन्हा ठाकरे गटात सहभागी होऊन रात्री पुन्हा शिंदे गटात दाखल. एकाच दिवशी दोन वेळा पक्षांतर.
किशोर तायप्पा शिंदे, राहणार वैदवाडी, खंडोबा चौक, परांडा.
बरं, आज सकाळी तुमच्या बऱ्याचशा लोकांनी इथं शिंदे गटामध्ये प्रवेश घेतला होता.
हो, घेतला होता सर.
त्याच्यानंतर काय घडलं, काय झालं होतं?
सर, आम्ही ज्यावेळेस प्रवेश घेऊन ज्या त्या मार्गाला गेलो त्यातल्या आमच्या काही लोकांना अनुकूल ज्या आम्ही ज्या पूर्ण पूर्व पक्षात होतो त्या पक्षातल्या लोकांनी आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या समाज बांधवांना घेऊन गेले आणि तिथं जरा धमकवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना पुन्हा घेण्याचा प्रयत्न केला. पुन्हा आमच्या समाज बांधवांनी पुन्हा एकत्र होऊन की आम्ही शिवसेना शिंदे गटातच आहोत यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र समाज बांधवांनी हा निर्णय घेतला. त्यानंतर मी असं सांगतो की आम्ही मान्य श्री नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांच्या मार्फत आम्ही शिंदे शिवसेना गटात आम्ही जाहीर प्रवेश केला, हा ठामपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे बाकीचे लोक गेलते तिथं तात्याच्या इकडं, ते सगळे परत आलेत का आता इथं?
हो, सर्व परत आलेले आहेत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. विधानसभा निवडणूकपूर्वीच परंडा शहरातील राजकीय वातावरण तापले आहे. दिनांक 15 ऑगस्ट रोजी परंडा शहराच्या खंडोबा चौक येथील वैदू समाजानं ठाकरे गट सोडून माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या निवासस्थानी प्रवेश केला होता. मात्र शिंदे गटात प्रवेश केलेल्या वैदू समाजातील नागरिकांनी काही तासातच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांच्या निवासस्थानी शहर प्रमुख रईस मुजावर व इतर कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही शिवसेना ठाकरे गटातच राहणार असल्याचं जाहीर केलं होतं. स्वगृही परतल्यानंतर पुन्हा काही तासातच वैदू समाजातील नागरिकांनी पुन्हा माजी नगर अध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या निवासस्थानी जाऊन आम्ही सर्वजण शिंदे गटातच राहणार असल्याचं म्हटलं आहे. यावेळी वाजिद दखनी, धनंजय जाधव, रफिक तांबोळी, शरीफ तांबोळी व वैदू समाजातील किशोर शिंदे यांच्यासह वैदू समाजातील नागरिक उपस्थित होते. वैदू समाजानं शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानं माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी वैदूवाडी येथे स्वखर्चानं बोर मारून देण्याचा शब्द देऊन तातडीनं मशीन बोलवण्यात आली व बोर मारण्यास सुरुवात केली.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.